Marine Convergence, meet me in the nature. आज आपण पाहणार आहोत एका वन्य अजगराचा भावनिक बचाव. ही एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आहे, पण तिच्या मागची कहाणी फार मोठा संदेश देते. ती समुद्र खजिन्याशी थेट संबंधित नसली तरी एक मोठं सत्य दर्शवते. आपले जीवन, भूभागावरील जीवसृष्टी, समुद्रसृष्टी आणि संपूर्ण परिसंस्था एकमेकांशी घट्ट जोडलेली आहे. आपण घेतलेले प्रत्येक पाऊल दुसऱ्या एखाद्या जीवाला स्पर्श करते. आपल्याला ते जाणवो न जाणवो, आपण या पृथ्वीवर असंख्य जीवांसोबत राहत आहोत आणि आपली जबाबदारी खूप साधी आहे: संवर्धन करा, विघात नाही. अशाच एका सकाळी माझ्या भावाला असा एक क्षण अनुभवायला मिळाला, जो आमच्या आयुष्यात कायमचा कोरला गेला आहे. मच्छीमारी भागाजवळून चालत असताना त्याचे लक्ष एका जंगली अजगराकडे गेले, जो एका मासेमारी जाळ्यात अडकलेला होता. त्या बिचाऱ्या सापाने स्वतःला सोडवण्यासाठी जोरात धडपड केली, पण तो जितका धडपडत होता तितकं जाळं अधिक घट्ट होत चाललं होतं. हे दृश्य पाहून त्याचं मन हेलावले. भीती, असहाय्यता आणि मदतीची निशब्द हाक. क्षणाचाही विलंब न करता माझ्या भावाने तात्काळ सर्पमित्र श्री स्वप्नील गोसावी यांना संपर्क केला. त्यांनी अत्यंत शांत शांत स्वभावाने, अनुभवाने आणि वन्यजीवावरील प्रेमाने सर्व काही बदलून टाकले. त्यांनी त्वरित घटनास्थळी येऊन परिस्थिती समजून घेतली आणि अत्यंत काळजीपूर्वक व संयमाने अडकलेल्या सापाची सुटका करण्यास सुरुवात केली. ही घटना केवळ एक जाळं कापण्याची घटना नव्हती. ते होतं एका जीवाला वाचवण्याविषयी. ते होतं एका वन्य प्राणाला त्याचं स्वातंत्र्य परत देण्याविषयी. काही तणावपूर्ण क्षणानंतर अखेर अजगराला मुक्त करण्यात यश आले. थोडासा थकलेला पण सुरक्षित. त्याला पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासात सरपटताना पाहणं हे आमच्यासाठी अत्यंत भावनिक क्षण होते. त्यांनी आम्हाला एक गोष्ट आठवून दिली, जी आपण आपल्या दैनंदिन गडबडीत वारंवार विसरतो आहोत. आपण इथे पाहुणे आहोत. पृथ्वी, जंगल, समुद्र हे सगळं केवळ निसर्गाचं आहे आणि त्यातील प्रत्येक सजीवाचं. निसर्ग स्वतःच आपले रक्षण करू शकतो, फक्त आपण त्याच्यात अडथळा निर्माण करता कामा नये. मासेमारी जाळी, प्लास्टिक आणि मानवी निष्काळजीपणा रोज वन्यजीवांना गुपचूपपणे मारत असतात. ही घटना एक इशारा आहे, फक्त अडचणीत अडकलेल्या जीवांना वाचवण्याची नव्हे, तर अशा अडचणीत निर्माण होणार नाही याची काळजी, खबरदारी घेण्याची. मी माझ्या भावाचे आणि श्री स्वप्नील गोसावी यांचे मनपूर्वक आभार मानते, ज्यांनी वेळेवर मदत केली आणि एक एक जीव वाचवला. असे निस्वार्थ नायक, जे खरंच समाजाचे खरे हिरो आहेत, ते एका वेळेस एक जीव वाचवत असतात. चला, आपण जागरूक राहूया, करुणाशील राहूया, प्रत्येक जीवाचा सन्मान करूया. आत्ताच काही क्षणापूर्वी आपल्याला एका यशस्वी साप बचाव मोहिमेचा साक्षीदार होण्याचा अनुभव आला. निसर्गाची ही हाक आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहे. ती सतत आपल्याला आठवण करून देते की समुद्र असो किंवा जंगल असो, प्रत्येक प्राण्यामध्ये जीवनाचं गूढ लपलेलं आहे.
कालच जागतिक सर्पदिन होऊन गेला. त्यानिमित्ताने मला अत्यंत अभिमानाने आणि भावनेने भरून एका खास व्यक्तीची ओळख करून द्यायची वाटते. ते केवळ माझे स्नेही नाहीत, तर माझे भाऊही आहेत आणि खऱ्या अर्थाने वन्यजीवांचे संरक्षक आहेत. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वन्यजीव संवर्धनासाठी समर्पित केलं आहे. 200पेक्षा अधिक लोकांना साप पकडण्याचं प्रशिक्षण दिलं, निसर्ग भ्रमंती आयोजन केली, जागरूकता मोहिमा राबवल्या, शाळेतील मुलांना अवेअरनेस कॅम्पेन केले आणि माणूस आणि निसर्ग यांच्यातील नातं घट्ट करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिले. त्यांच्या या कार्याचा मागोवा संशोधन प्रकाशनातून तसेच वृत्तपत्रातूनही करण्यात आलेला आहे. ते इको-इको फाउंडेशनचे संस्थापक आहेत आणि त्यांच्या कार्याचा प्रतिध्वनी आजही प्रत्येक जंगलात, प्रत्येक प्राण्यात ऐकू येतो. आज ते आरोग्याच्या अत्यंत गंभीर समस्येशी झुंज देत आहेत, पण तरीही त्यांचं मन अजूनही निसर्गातच आहे. या कठीण प्रसंगातही त्यांना सर्वांपर्यंत एक संदेश पोहोचवायचा आहे: निसर्गाबद्दलचा आदर, सहजीवन आणि सर्व जीवजंतूविषयी अपार प्रेम. चला आपण सर्वजण त्यांच्या संदेशाकडे लक्षपूर्वक ऐकूया आणि त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, बळासाठी आणि लवकरच बरे होण्यासाठी मनापासून प्रार्थना करूया. त्यांनी दाखवलेला मार्ग आजही अनेकांना प्रेरणा देतो आणि आज आपण त्यांच्या पाठीशी आहोत, कृतज्ञतेने, प्रेमाने आणि आशेने.
This is Nitin Somdatt Singh Valmiki. I want to say, world of snakes are found nearby our nature. The snakes are very important characters in our nature. The snakes are important to farmers and other residents in life. Snakes are important for socio-economic zone. Snakes are very important.
बोल तू बोल.
Snakes are very important characters in nature. Snake conserved to be high probability in nature.
Thank you for your understanding. Kindly spread this message by subscribing this channel. We'll meet again with one more beautiful marine treasure. Thank you. Bye bye.